यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात 15वा आदिवासी युवा आदान प्रदान कार्यक्रम संपन्न. भारत सरकारच्या युवा मंत्रालयाअंतर्गत नेहरू युवा केंद्राचा कार्यक्रम, आदिवासी युवक युवतींना प्रशिक्षण. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालयामार्फत नेहरू युवा केंद्र नाशिकच्या वतीने 15वा आदिवासी युवा आदान प्रदान कार्यक्रम नुकताच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, गंगापूर, नाशिक येथे पार पडला. 200 आदिवासी युवक युवतींच्या प्रशिक्षण कार्यक्रमास मार्गदर्शक म्हणून राज्याचे माजी प्रधान सचिव महेश झगडे उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना महेश झगडे म्हणाले की 250 वर्षापूर्वी भारत आणि चीन महासत्ता होते, परंतु बदलत्या काळात आपल्यामधील विविधता वाढत गेली आणि आपण विकासाच्या बाबतीत मागे पडलो. आपल्यातील विविधता आपण विसरायला हवी. आपण एक कुटुंब पद्धतीने जे 250 वर्षापूर्वी होतो ते आजही एक कुटुंब या संकल्पनेतून भारत महासत्ता बनणे शक्य आहे. प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमात झारखंड येथील युवतीने आम्ही भारताला लोखंड आणि बॉक्साईट पुरवतो, महाराष्ट्रात जसे सहज शिक्षण उपलब्ध होते तसे आमच्या राज्यात का नाही असा प्रश्न उपस्थित करताच सर्वांच्या नजरा वेधल्या गेल्या. या प्रश्नाला उत्तर देताना झगडे म्हणाले की मी सध्या सेवानिवृत्त झालो असलो तरी NGOच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सेवाकार्य करत आहोत, सुधारणांसाठी कार्यरत आहोत. त्यामुळे शासनाला विविध पत्रांच्या माध्यमातून पाठपुरावा करून मी तुमच्या समस्या सोडवण्यासाठी सूचित करेल. सोबतच माझ्या NGOच्या माध्यमातूनही शक्य होईल त्या पद्धतीने आपल्याकडे शाळा आणि हॉस्पिटलच्या विकासासाठी प्रयत्न करेल. याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते मोहम्मद आरिफ खान, नेहरू युवा केंद्र नाशिकचे जिल्हा युवा अधिकारी कमल त्रिपाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सावली समाजसेवी बहुउद्देशीय संस्था पाटोदाचे सचिव महेश शेटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील पंजे, समाधान भांबरे, रुपाली शेटे, किरण चव्हाण, ओंकार गायकर आदींनी परिश्रम घेतले. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.